नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजही आपण सोप्या, सुंदर आणि सात दिवसाच्या सात वारांच्या सात अशा रांगोळ्या घेऊन आलेलो आलेलो आहोत. तर स्वामी समर्थ केंद्रानुसार सांगितलेल्या ह्या प्रत्येक वारांच्या रांगोळ्या आहेत, तर त्या आज आपण पाहणार आहोत. अगदी सोप्या, सुंदर अशा सरळ ह्या रांगोळ्या आहेत. तर ही रांगोळी आहे रविवारी काढण्यासाठी. तर ही रांगोळी काढल्यामुळे आपल्या तर या रांगोळीमुळे भूत, पेत, प्रेत बाधा होत नाही व आरोग्य संपन्न राहते असं सांगितलं जातं. तर ही रांगोळी दर रविवारी आपल्याला देवासमोर किंवा तुळशीसमोर काढायची आहे. आणि ही रांगोळी खूप सोपी अशी आहे. फक्त एक त्रिकोण काढून त्याला आपण बाजूने थोडीशी design करून घेतलेली आहे आणि मध्ये रीम हे अक्षर काढ हे नाव काढून घेतलेले आहे. तर ह्या रांगोळीमुळे आपल्या घरात कोणत्याही भूत बाधा होत नाही असं केंद्रानुसार सांगितलं जातं. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ही दुसरी रांगोळी आहे सोमवारी काढण्यासाठी. तर सोमवारी ही रांगोळी काढली जाते. ही पण फार अशी काही अवघड नाही. चार सरळ रेषा काढून घ्यायच्या आहेत, आडव्या दोन आणि उभ्या दोन, आणि कडेने थोडंसं अर्ध गोल आकार अशी आपल्याला design करून घ्यायची आहे. तर ह्या सात वारांच्या सात रांगोळ्या तुम्हाला कसे वाटल्या ते शेवटी कमेंट करून नक्की सांगा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर पर प्रथमच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. तर ह्या आजच्या तुम्हाला रांगोळ्या काढण्यासाठी खूप खूप सोप्या आणि सुंदर आहेत आणि आपल्या प्रगतीसाठी वगैरे खूप छान अशा आहेत, केंद्रातून सांगितलेल्या आहेत. तर जास्त काही अवघड अशा ह्या रांगोळ्या नाही आहेत आणि याच्यात जास्त असं डोकं लावायची पण काही जास्त गरज नाही. काही गोल आणि आडव्या उभ्या रेषांच्या साहाय्याने ह्या रांगोळी काढलेल्या आहेत.
तर या सोमवारच्या रांगोळीचा असा फायदा आहे की या रांगोळीने घरातील कोणतेही विघ्न दूर होतात आणि घरातील प्रगती होण्यास मदत होते. तसेच आपण चंद्राची पूजा केल्याचे पुण्य पुण पुण्य आपल्याला लाभते. तर ह्या रांगोळीला मी पांढऱ्या रांगोळीने पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि चारही बाजूंनी असे रेड कलरचे थेंब टाकून त्यात पिवळ्या कलरने सजावट केलेली आहे. तर सुंदर अशी आपली ही सोमवारची रांगोळी तयार झालेली आहे. कमेंटमध्ये ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगायला विसरू नका. तर आता आपण पाहणार आहोत मंगळवारची रांगोळी. मंगळवारच्या दिवशी आपण कोणती रांगोळी काढली पाहिजे ते पाहणार आहोत. तर ही मंगळवारची रांगोळी आपण काढणार आहोत. असं ओमच्या आकारात आपल्याला थोडंसं अगोदर काढून घ्यायचं आहे आणि त्याला नंतर असं गोल क असा आकार द्यायचा आहे. तर ही मंगळवारची रांगोळी आहे. या रांगोळीने घरामध्ये संपत्ती प्राप्त होते आणि मंगळ ग्रहाच्या पूजनाचा लाभ हा आपल्याला प्राप्त होतो. मंगळ बघा, ही रांगोळी काढल्यामुळे आपल्याला मंगळ ग्रहाच्या पूजनाचा लाभ होतो असं सांगितलं जातं. त्यामुळे ही रांगोळी आपण प्रत्येक मंगळवारी काढायला काही हरकत नाही आणि जास्त अशी काही ही रांगोळी अवघड पण नाही. थोडंसं गोल करायचं आहे आणि त्याला आपल्याला थोडासा आकार द्यायचा आहे आणि प्रत्येक मंगळवारी ही रांगोळी आपल्याला काढायची आहे. बघा, याच्यामुळे आपल्या घरातील संपत्ती वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपण ही प्रत्येक मंगळवारी रांगोळी काढायची आहे. देवापुढे, तुळशीपुढे अशा प्रकारच्या नवनवीन रांगोळ्या काढल्यामुळे काय होतं, आपलंही मन खूप प्रसन्न वाटतं, आपल्या मनाला प्रसन्न वाटतं, येणार जाणाऱ्यांना पण प्रसन्न वाटतं आणि आपण स्वतः काढलेल्या रांगोळीचा आनंद काही हा वेगळाच असतो. तर ह्या रांगोळ्या आपल्या जवळच्या नातेवाईकांना शेअर करायला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण सांगा.
तर ही मंगळवारची अशा प्रकारे आपली ही रांगोळी काढून तयार झालेली आहे. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तर आता पुढची रांगोळी आपण पाहणार आहोत बुधवारी काढण्यासाठीची. बुधवारची पण रांगोळी अशी काही जास्त अवघड नाही. तर बुधवारच्या रांगोळीला आपल्याला असा चौकोन काढून घ्यायचा आहे आणि चारी बाजूंनी अशा थोड्या थोड्या रेषा बाहेर काढून घ्यायच्या आहेत, सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तर ह्या या प्रकारे मी अशा छान अशा रेषा ओढून घेतलेल्या आहेत. ही बुधवारी काढण्यासाठीची रांगोळी आहे आपली. तर ह्या बुधवारच्या रांगोळीमुळे रांगोळीचा फायदा असा आहे, या रांगोळीने सर्व प्रकारच्या शास्त्राचे ज्ञान प्राप्त होते व पत्नी प्रेम वाढून घरात सुख शांतता लाभते असं केंद्रातून सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण प्रत्येक बुधवारी ही रांगोळी काढावी. फार अशी अवघड ही रांगोळी नाही. एक चौकोन काढून घेतलेला आहे, चारी बाजूनी थोड्याशा रेषा काढून त्याला मध्ये गोपद्माचा आकार दिलेला आहे. तर ही रांगोळी प्रत्येक बुधवारी आपण काढायला पाहिजे. देव्हाऱ्यासमोर काढा, तुळशीपुढे काढा, खूप छान अशी ही रांगोळी दिसे दिसते. तर या बुध पुढच्या बुधवारी तुम्ही ही रांगोळी नक्की ट्राय करून पहा.
तर ह्या रांगोळीची शोभा वाढावी यासाठी मी कडेने चार बाजूनी चार रेड कलरचे डॉट दिलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं बोटाने फिरवून येल्लो कलरचे डॉट दिलेले आहेत. तर ह्या हे दोनच कलर वापरल्यामुळे ह्या रांगोळीला किती छान असा लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नक्की ही रांगोळी तुम्ही ट्राय करून पहा. तर पुढची रांगोळी आहे आपली गुरुवारची. तर ही रांगोळी पण खूप खूप छान आहे. तर या रांगोळीने काय होतं, संपत्ती प्राप्त होते आणि शस्त्रांचे ज्ञान होऊन गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो असं केंद्रातून सांगितलेलं आहे. ह्या संप या रांगोळीमुळे संपत्ती प्राप्त होते, त्यामुळे आपण ही रांगोळी काढायला हवी. प्रत्येक गुरुवारी आपण ही रांगोळी काढावी. तसेच आपलं ज्ञान वाढण्यास मदत होते. गुरुग्रहाचा ग्रहाच्या पूजनाचा लाभ आपल्याला घरबसल्या ह्या रांगोळीमुळे प्राप्त होतो. त्यामुळे ही रांगोळी आपण काढायला काही हरकत नाही. प्रत्येक गुरुवारी आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. असा स्टारचा आकार काढून घेतलेला आहे आणि असं अर्धगोल अर्धगोल करून आपण ही रांगोळी पूर्ण करणार आहोत. फार अशा अवघड ह्या सात वारांच्या रांगोळ्या अशा काही नाही, जास्त अवघड नाही. काही रेषा काही अर्धगोल काढून आपल्याला ह्या रांगोळ्या तयार करायच्या आहेत. तर खूप छान अशा ह्या रांगोळ्या आहेत. दिसायला दिसायलाही खूप छान आहेत आणि काढायलाही खूप सोप्या अशा ह्या रांगोळ्या आहेत. तर ही रांगोळी पण तुम्ही ट्राय करून पहा. तुळशी पाड पुढे काढा किंवा देवापुढे काढा, खूप छान दिसते. ही अशा प्रकारे माझी गुरुवारची रांगोळी काढून झालेली आहे. सुंदर अशी रांगोळी छान अशी काढून झालेली आहे.
तर आता आपण शुक्रवारी कोणत्या प्रकारची रांगोळी आहे ते पाहणार आहोत. तर अशा प्रकारे एक ट्रँगल काढून घेतला आहे, त्याच्यामध्येच आपण दुसरा उलटा ट्रँगल काढून घेतलेला आहे. ते या दोन ट्रँगलमुळे स्टारचा आकार तयार झालेला आहे, चांदणीचा आकार तयार झालेला आहे. या प्रकारे सुंदर असा आकार तयार करून घेतलेला आहे आपण ह्या गुरुवारच्या रांगोळीचा. तर आणि त्याला बाजूने गोल करून घ्यायचा आणि वरून पाकळ्या काढायच्या आहेत. तर आपल्याला या रांगोळीचा फायदा असा आहे की या रांगोळीने मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात आणि जोडीदार चांगला लाभतो. तर ही पण शुक्रवारची रांगोळी आपल्या खूप फायद्याची आहे. तर प्रत्येक शुक्रवारी आपण ही रांगोळी आपल्या मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी होण्यासाठी किंवा जोडीदार चांगला भेटण्यासाठी दर प्रत्येक शुक्रवारी आपण ही रांगोळी काढू शकतो. फार अशी अवघड नाही ही पण रांगोळी. फक्त ब स्टारच्या बाजूने थोडंसं गोल करून घेतलेलं आहे आणि कडेने पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदर दिसते ही सुद्धा रांगोळी. तुळशीपुढे काढू शकतो आपण, देव्हाऱ्यासमोर काढू शकतो. फार आकर्षक दिसते ही रांगोळी. तर या प्रकारे आपण पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. या पाकळ्यांमध्ये आपण आपल्याला आवडीचे कलर पण भरू शकतो. आणखीन उठावदार रांगोळी दिसण्यासाठी फक्त आपण पाहिजे तेवढे या पाकळ्यांमध्ये कलर भरू शकतो. तर मी फक्त ह्याला उठावदार येण्यासाठी दोन कडेने दोन रेड कलरचे टिंब दिलेले आहेत आणि त्यामध्ये थोडेसे येल्लो कलर टाकलेला आहे. तर या दोन कलरमुळे या रांगोळीला खूप छान असा लुक आलेला आहे. तर ही रांगोळी नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण पाहणार आहोत शनिवारी देव्हाऱ्यापुढे काढण्यासाठीची रांगोळी. तर ह्या रांगोळीचा असा फायदा आहे की या रांगोळीने आपण जे काही कामं हातात घेतलेली आहेत ते पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होते आणि सूर्यपूजनाचा लाभ मिळतो. त्यामुळे आपण ही प्रत्येक शनिवारी रांगोळी दररोज देव्हाऱ्यापुढे आणि तुळशीपुढे काढली पाहिजे. यामुळे आपण हातात घेतलेले सर्व काही कामं पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होणार आहे आपल्याला, तसंच सूर्यपूजनाचा लाभ मिळणार आहे असं आपल्याला केंद्रातून सांगितलं जातं आहे. त्यामुळे ही रांगोळी आपण काढायला देवासमोर काही हरकत नाही. प्रत्येक शनिवारी ही रांगोळी तुम्ही काढून पहा आणि अनुभव आल्यास नक्की सांगा. तर ह्या सात वाऱ्यां सात वारांच्या सात अशा प्रकारच्या छान छान अशा रांगोळ्या आपण आज पाहिलेल्या आहेत.
तुम्हाला ह्या सात वारांच्या रांगोळ्या आवडल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना याची गरज असेल तर त्यांना नक्की पाठवा, शेअर करा आणि त्यांनाही त्यांच्या नातेवाईकांना पाठवायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. आवडल्या असतील तर लाईक करा आणि तुमच्या आसपासच्या नातेवाईकांजवळ ह्या रांगोळ्या शेअर करा.